नमस्कार मित्रांनो, मी किरण साबळे आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाणेघाट येथे रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि त्याचे आयोजन करतायत ऋषिकेश परिवार. आणि मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर प्रमाणात स्टॉल आलेले आहेत आणि रानभाज्या खूप प्रमाणात आलेल्या आहेत आणि या रानभाजीच्या चवी घेण्यासाठी शहरातून खूप सारी येथे माणसे आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय मागे आपल्या मागे पाहू शकताय सर्व गर्दी झालेली आहे आणि कार्यक्रमाला आता सुरुवात पण झालेली आहे. आणि सर्वात महत्वाचं, आता आपण प्रत्येक स्टॉल वरती जाऊया आणि तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणती रानभाजी आणलेली आहे याचं दर्शन घडवून देऊया. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ वन विभाग जुन्नर तालुका यांच्या विशेष सहकार्याने तसेच ऋषिकेश परिवार ग्रुप जुन्नर, कृषी विभाग आत्मा जुन्नर तालुका आणि समस्त ग्रामस्थ ग्रामपंचायत घाटघर यांच्यामार्फत आज मौजे नाणेघाट येथे आपला रानभाजी महोत्सव साजरा करण्यात आला. आणि तुम्ही पाहू शकताय नाणेघाट या निसर्ग सौंदर्याच्या ठिकाणी हा रानभाजी महोत्सव भरलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय येथे सर्व जे स्टॉलधारक आले होते त्यांना आपण गुलाबाचे फूल देऊन त्यांचे स्वागत केले.
विकत घेतील तुमच्याकडे घ्यावं ते विकत घेतलं. हा घ्या घ्या सगळे राहू द्या. चला पुढं, चला चला चला. तांदूळ घ्या. एक किलो एक किलो तांदूळ.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा रानभाजी महोत्सव म्हणजेच आपला हा नाणेघाटचा रानभाजी महोत्सव. येथे रानभाज्या विक्री व प्रदर्शन तसेच आदिवासी खाद्य संस्कृतीचा आस्वाद, पारंपरिक लोककला दर्शन, ऐतिहासिक व नैसर्गिक सौंदर्याचे ठिकाण म्हणजेच आपलं हे नाणेघाट. सलग नऊ वर्षे येथे रानभाजी महोत्सव आयोजन केलं जातं. शहरवासियांना एक दिवसीय सहलीचं, कुटुंबाचं, आपल्या मित्रपरिवारासाठी येथे येण्याची एक संधी पण उपलब्ध होते. त्याचबरोबर हजारो पर्यटकांची भेट, शेकडो स्टॉल, रानभाजी, कंदमुळे, औषधी स्टॉल, कडधान्यांचे स्टॉल, वनोपजाची विक्री उदाहरणार्थ हिरडा, मध, तांदूळ, आदिवासी संस्कृतीचे दर्शन उदाहरणार्थ लेझिम, भलर, लोकनृत्य हे तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तसेच येथे आदिवासी संस्कृतीचे आपल्या कारागिरांनी बनवलेल्या वस्तूंचे इथे खरेदी विक्री पण होते. तसेच आदिवासी खाद्य संस्कृती, शेंगोळी, कडधान्य, खेकडा, मासे, चिकन. तसेच तुम्हाला तर माहितीच आहे हा रानभाजी महोत्सव नाणेघाट येथे भरत असतो आणि हा नाणेघाट सातवाहन काळातील नाणेघाटाची इथे सहल पण आपली होते. त्याचबरोबर सुंदर रंगबेरंगी फुलांनी फुललेले पठार, रिव्हर्स वॉटरफॉल, किल्ले जीवधन, ब्रिटिशकालीन फडके बंधारा, माणिकडोह बॅकवॉटर, तसेच सर्वात महत्त्वाचं, आपल्या जे इटलेचे प्रवासी विमान पडलेला दौंड्या डोंगरसुद्धा आहे. त्यामुळे मित्रांनो, नक्की या रानभाजी महोत्सवाला तुम्ही भेट देत जा. आदिवासी गावं, आदिवासी माणसे, आदिवासी संस्कृती, आदिवासी जीवनशैली अनुभवण्यासाठी कधीतरी तुम्ही एकदा या रानभाजी महोत्सवाला भेट नक्की द्या.
या ठिकाणी आज आमचं निमगिरी देवळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जिल्हा पुणे.
प्रकारचं अतिशय सुंदर आणि नेत्रदीप असं प्रदर्शन चाललेलं आहे. सर्व पर्यटक, प्रेक्षक.
सर्वच विभागांचे सर्वच मान्यवर अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व संस्था, त्या सर्व संस्थांचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं या ठिकाणी मी आयोजक म्हणून समस्त ग्रामस्थ घाटघर, ग्रामपंचायत घाटघर आणि ऋषिकेश परिवार संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो स्वागत करतो.
मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, शेती किंवा निगा न करता निसर्गातच उगवलेल्या भाज्यांना रानभाज्या म्हणतात. या मुख्यत्वे करून जंगलात, रानात, शेताच्या बांधावर, माळरानांवर येतात. निसर्गात लागवड न करता या वनस्पती येतात, म्हणूनच त्यांना आपण रानभाज्या असे म्हणतो. आणि ह्या वनस्पतींमध्ये खनिजे, महत्त्वाचे मूलद्रव्य व अत्यंत उपयोगी रसायने असे घटकही आढळतात. त्यामुळे ह्या औषधी गुणधर्माच्या ह्या भाज्या आपण आवर्जून खाल्ल्याच पाहिजे. जंगलालगतचे आदिवासी आजही त्यांचे पारंपरिक अन्न म्हणून जंगलातील वनस्पतींचाच वापर करतात. ऋतूनुसार त्यांना या भाज्या सहज उपलब्ध होत असतात आणि त्यांच्या जुन्या पिढीतील भाज्यांचे हे ज्ञान नव्या पिढीलाही मिळावे, त्यामुळे ऋषिकेश परिवारातर्फे रानभाजी महोत्सव येथे भरविला जातो. आणि ह्या आपल्या रानभाज्या असतात ह्या दैनंदिन खाद्यान्नातील एक अविभाज्य घटक आहेत. तुम्ही पाहू शकताय येथे खूप असे स्टॉल आलेले आहेत आणि येथे रानभाज्या ह्या खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्यामुळे येथे हजारो पर्यटकांनी आज भेट पण दिलेली आहे.
आणि ऋषिकेश परिवाराच्या वतीनं साहेबांना विनंती की आपण व्यासपीठावर यायचे. आदरणीय संतशील दादा शेठ या ठिकाणी ऋषिकेश परिवार आयोजित रानभाजी महोत्सव या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित. ताईंना विनंती आपण व्यासपीठावर यायचे. नानांना विनंती आपण ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. त्यानंतर आदरणीय किरण साबळे सर आपल्याला या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. त्यानंतर आदरणीय संतोष दादा खामकर आपल्याला या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. त्यानंतर ज्या मान्यवरांची नामोल्लेख करतो आदरणीय अमोल कापसे सर, शांताराम इंदोरे, रवींद्र तळपे साहेब, यश मस्करे सर, राजेंद्र खळदकर, त्याचप्रमाणे विकास गोगरे सर, काळूशेठ गागरे आणि जी जैन, त्याच्यानंतर जितेंद्र मैर, जयंतराव नाईक, उल्काताई मोकलदार, हरीश भावळ भावळकर, अशोकजी लांडे, धोंडीराम वारे, जितेंद्र बिडवई, बाळासाहेब साळवे, संतोष सुपे, अभंग मॅडम, शांताराम वारे यापैकी कोणी उपस्थित असेल तर आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे.
ऋषिकेश परिवार संस्थेच्या वतीने ऋषिकेश परिवार भूषण म्हणून या ठिकाणी बाळासाहेब लांडगे सरांचा सन्मान आपण करत आहोत. लांडगे सरांना विनंती आहे की आपण आपल्या पुरस्कार या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.
अ, नमस्कार सर, माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ शहात्तर. इथलं स्थानिक असल्यामुळं आणि आपल्याला आपण इथं आलात रानभाजी महोत्सवाला, तुमचं पहिला प्रथमतः सरचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आमच्याकडे काय काय आलंय आज आणि काय काय आणलंय हे सगळं तुम्हाला निदर्शनात आलेलं आहे. आज माझ्याकडे बिडकीचा पाला आहे, त्याच्यापासून डायबिटीस शुगर बरी होते. हे टोपले आहेत आपल्या पोळी ठेवायचे टोपले आहेत. ही बिडकीची पावडर आहे, हिचा महिनाभर जर आपण कोर्स केला तर कमीत कमी शुगर आणि साखर जागेवर येते. याला म्हणतात रा- रगत रोडा. हा रगत रोडा जर आपल्याला मार लागलाय, पुढे मार झालाय बुवा, रक्त गाठलंय आपलं, तर याच्यापासून रक्ताचं शुद्धीकरण होऊ शकतं. असे मी दोन चार कॉलम आणले होते.
जिल्ह्यातील मुख्य आदिवासी जमाती दैनंदिन खाद्यान्नात सुमारे पंचवीस रानभाज्यांचा उपयोग करीत असल्याचे समोर आलेले आहे आणि त्यांना ऋतुमानानुसार रानभाज्या या सहज उपलब्ध होत असतात आणि या वनस्पतींची त्यांना पूर्ण माहिती पण असते आणि त्यांचे पारंपरिक हे अन्न पण आहे आणि त्याविषयीचे ज्ञान नव्या पिढीपर्यंत सहजरित्या पोहोचवण्यात येते आणि अशाच रानभाजी महोत्सवा दरम्यान येथे हे ज्ञान नव्या पिढीपर्यंत सहजपणे पोहोचत असते. आणि ह्या वनस्पतींपैकी काहींचा वापर ते विशिष्ट सणादरम्यान तर काही विशिष्ट दिवशीच खातात. यावरून निसर्गाशी जुळलेली त्यांची नाळ अधोरेखित होते. या गावातील तरुणांनाही या वनस्पतींचे महत्त्व हे आणि पूर्ण ज्ञान हे आपल्याला पण आहेच आणि या वनस्पतींपासून आदिवासी विविध पदार्थही बनवत असतात आणि रानभाज्या या सहज उपलब्ध होत असल्याने या वनस्पतींची त्यांना पूर्णपणे माहिती पण असते.
किंवा कोणी असू द्या, त्यांना पुढे जाण्याची साथ आपल्या आदिवासी लोकांनी द्यायची असते. मागं पाय आणायचं नाही, त्यांना पुढे जाऊन द्यायचं, असं माझं म्हणणं आहे. अन्याय करणाऱ्याला पाणीच पाटील, अन्याय करणाऱ्याला पाणीच पाटील, अन्याय करणाऱ्याला पाणीच पाटील.
माझे नाव सुनीता बाळू शेळकंदे, गाव चावण, महिला बचत गट चावंडादेवी. अं, मी रानभाज्या मेळावा आणले. रानातल्या भाज्या, भोकरीची भाजी, अं, डोळीची भाजी, अं, कुरडूची भाजी, चण्याचं भात, लोणचं, चिचुड, अं, आळूची वडी, कढीपत्ता आणि कोळूस, लसणाची चटणी आणि नाचणीची भाकर.
आयोजकांतर्फे सर्व स्टॉलधारकांना प्रमाणपत्र पण देण्यात आले, कारण की प्रमाणपत्र देण्याने आपले जे स्टॉलधारक असतात त्यांना एक नवी ऊर्जा आणि एक नवी उमेद मिळत असते, त्यामुळे त्यांचेही स्वागत. मित्रांनो, रानभाज्यांचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. रानभाज्या खा आणि दीर्घायुषी व्हा असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. रानभाज्यांच्या ठिकाणी असलेल्या प्रचंड ऊर्जा क्षमता असलेल्या आणि रोगप्रतिकारक शक्तीमुळेच धरतीमातेने आपल्याला मोफत दिलेले वरदान म्हणजेच ह्या रानभाज्या होय. म्हणूनच पावसाळ्यात रानावनात विपुल प्रमाणात सहज आणि फुकट उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांचा आस्वाद आबालवृद्धांनी घेतला पाहिजे. आणि या रानभाज्यांची अधिक माहिती आपण या रानभाजी महोत्सवात येऊन घेतली तर खूप बरं होईल. त्यामुळे या नाणेघाट येथील रानभाजी महोत्सवाला तुम्ही भेट नक्की द्या. रानभाजी महोत्सव हा नाणेघाट येथे ऋषिकेश परिवाराच्या मार्फत दरवर्षी भरवला जातो. त्यामुळे या रानभाजी महोत्सवाला तुम्ही जरूर एकदा भेट द्या आणि येथे आलेल्या रानभाज्यांचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. आणि येथे आलेले स्टॉल आणि इथले आलेली माणसे ही खूप प्रेमाची आणि मायेची असतात, तुम्हाला कधीच नाराज करून पाठवणार नाही. त्यामुळे तुम्ही एकदा तरी या रानभाजी महोत्सवाला भेट नक्की द्या. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय किती छान अशा स्टॉल पद्धतीत येथे आपल्या या निसर्ग घाटाच्या या रानभाजी महोत्सव भरलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हा रानभाजी महोत्सव कसा वाटला नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा रानभाजी महोत्सव माझे अतिशय जवळचे सहकारी सुरेश जोशी सर ऋषिकेश परिवार मार्फत सातत्याने राबवत आहेत. खरं तर हे नऊ वर्ष जरी असलं तरी नऊ वर्षात त्यांनी केलेली ही जी प्रगती आहे आणि रानभाजी महोत्सव आयोजन करण्यात राखलेलं त्यांचं सातत्य आहे, हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. सुरेश जोशी सरांची जी तळमळ आहे, मी गेल्या खूप वर्षांपासून, अनेक वर्षांपासून बघतोय की आदिवासी संस्कृती, खाद्य संस्कृती, इथलं निसर्ग सौंदर्य, इथलं ऐतिहासिक महत्व, ग्रामीण भागातल्या लोकांना विशेष करून आदिवासी तरुण तरुणींना रोजगार मिळावा ही जी तळमळ आहे सुरेश जोशी सरांमध्ये आणि त्यांचे सगळे सहकारी ऋषिकेश परिवारचे जे काही आहेत, त्या रावते साहेब आहेत, लांडे साहेब आहेत आणि सर्व महिला वर्ग आहेत, यांची तळमळ खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे अशी तळमळ मी आजपर्यंत कोणामध्येच पाहिलेली नाहीये की खरोखरच ग्रामीण भागातल्या लोकांसाठी इतकं काहीतरी करता येण्याची ही तळमळ या लोकांमध्ये आणि अगदी निरपेक्षपणे जे सामाजिक काम त्यांचं चाललंय त्या सर्व सामाजिक कामाला खरंच सर्व ऋषिकेश परिवार, पदाधिकारी, संचालक, विश्वस्त यांना हॅट्स ऑफ. आणि इथून पुढे हा महोत्सव पश्चिम महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्र आणि त्याचबरोबर भारतातला सर्वात मोठा महोत्सव झाला पाहिजे.